Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव नगर परिषदेतर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील माजी सैनिकांचा सत्कार चौदा ऑगस्ट रोजी कोपरगाव येथील पंचायत समिती येथील पद्मविभूषण बाळासाहेब विठ्ठलराव विखे पाटील सभागृहामध्ये सकाळी अकरा वाजता संपन्न झालाय. यावेळी माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप तसेच उपमुख्य अधिकारी पापडीवाल वाघारे, युवराज गंगवे, ज्येष्ठ माजी सैनिक मारुती कोपरे, प्रिन्सिपल उज्ज्वला भोर आदी मान्यवरांच्या हस्ते माजी सैनिकांच्या आणि त्यांच्या कुटुंबांना सन्मानित करण्यात आलंय. त्यासोबतच पालिका प्रशासनाचे इतर सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि माजी सैनिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं हजर होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी एस जी विद्यालयामधील समृद्धी दीपक त्रिभुवन इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या या चिमुकलीनं ए मेरे वतन के लोगो हे गीत सादर करून सर्वांचीच मनं जिंकली आहेत. अतिशय सुंदर अशा आवाजामध्ये तिनं हे गीत सादर केलंय, त्यामुळे माजी सैनिक भारावून गेले होते आणि सर्वांनी तिचं मनभरून कौतुक केलंय आणि तिला बक्षीस देत भावी वाटचालीसाठी शुभेच्छारूपी आशीर्वाद देखील दिलेत.
आहोत आणि उद्याही जरी या देशासाठी कधी गरज पडली तर आम्ही नक्कीच तत्पर आहोत. परंतु त्या सैनिकांचा मान सन्मान जेव्हा आपल्याकडून होतो तो आनंद हा शब्दात सांगू शकत नाही. मुख्याधिकारी साहेब आणि सर्वच टीम, तुमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या ताई जे एका मार्मिक शब्दात सांगतात, मी पुन्हा एकदा सर्वांना एक विनंती करतो, नगरपालिका सर काय होतं, जेव्हा आम्ही शिक्षण घेतो आणि शिक्षण घेतल्यानंतर आर्मीत जॉईन करतो, तिथून जेव्हा सतरा अठरा कोणाचा ॲज पर रँक सर्व्हिस करून बाहेर येतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टीची आम्हाला जाणीव नसते, बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहीत नसतात. जरी आम्हाला सगळं काही असतं तरी बाकीचं ज्ञान नसतं. कधी कधी आमचे कामं अडली जातात. मी माझ्या सर्वांच्या वतीने आपल्याला एकच विनंती आहे, कुठल्याही माजी सैनिकाचं काम असेल, लिगली काम, अनऑथराईज आम्ही कधीच म्हणणार नाही, पण जे लिगली काम असेल ते आपण थोडं तत्परतेनं आणि त्याच्याकडून जर काही माहिती नसेल तर ती माहिती आपण त्याला देऊन जर केलं तर तो खऱ्या अर्थानं आमचा या माजी सैनिकांचा आणि भारतीय सेनेचा सन्मान होईल.
एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि जो सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.
झालेली आहे की सुंदर असं हे कोपरगावचं चित्र नगरपालिकेमार्फत जसं आपण देशाची सेवा करून करून आलेलो आहोत, आपण सर्वजण बघितलं आहोत, परंतु आपण रिटायर झाल्यानंतर खरोखरच एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ही देखील मंडळी जी आहेत, अधिकारी वर्ग आहेत आणि कर्मचारी वर्ग आहेत, विशेषतः मला फार गुणगौरव करावासा वाटतो की आपले जे आरोग्य विभाग स्वच्छता कर्मचारी आहेत या डिपार्टमेंटचा, की सुंदर असं स्वच्छता अभियान अंतर्गत आपल्या कोपरगावला त्यांनी सुंदर असं चित्र स्वच्छतेचं दाखवून दिलेले आहे. इतके प्रामाणिकपणे सिन्सिअरली सर आम्हाला बरं वाटतं की पहिलं जे कोपरगाव आणि आत्ताचं कोपरगाव यामध्ये केवळ आपल्या नगरपालिकेमार्फत जी होणारी जी डिपार्टमेंट आहेत, म्हणजे ते आरोग्य डिपार्टमेंट यांच्या प्रामुख्यानं फार मोठा यांचा मोलाचा वाटा आहे. यांचे अधिकारी वर्ग वगैरे वेळोवेळी आम्ही बघत असतो. त्यामुळं मला देखील आम्हाला देखील आपल्या या कार्याचं त्या पद्धतीनंच म्हणजे प्रत्येकजण या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण जर प्रत्येकाने प्रत्येकाची बाजू जे जे काही ज्याचं त्याचं काम आहे जर व्यवस्थित केलं तर खरोखरच हा देश हा प्रगतशील पद्धतीनं जाईल, जात राहणार, यात काही शंका नाही. त्यामुळं या या कार्यक्रमामध्ये आम्हाला या माजी सैनिक कोपरगाव तालुका माजी सैनिक संघटनेतील सैनिकांना जो आपण सन्मान केला याबद्दल आमचे अध्यक्ष आणि जे काही पदाधिकारी आहेत, सदस्य यांच्या वतीनं मी आमचं आपलं हार्दिक अभिनंदन.
कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.